दादा, याच्यामध्ये एक असा एक आणखीन प्रश्न आला होता, ज्या ज्या स्त्रिया पती नाहीत त्यांनी कुंकुमार्चन करावं का?
अगदी करावं. का करावं? कारण तो एक अग्नितत्वाचा विधी आहे. मी काय म्हटलं की कपाळाला लावत नाहीत, कारण त्यांना तो अधिकार नाही. हे समाजाने कोणी हा काढला म्हणजे वास्तविक याच्यावरती अभ्यास होणं गरजेचं आहे. तुम्ही बघा, त्याच्या ज्या स्त्रियांचे पती गेले असतात त्यांना काळी टिकली किंवा काळं हे लावलं जातं. किंवा जुन्या काळी आपण जर आपल्या आज्या असतील, पंजा असतील, तर त्यांच्या इथं गोंदवलं जायचं तेव्हा, म्हणजे आपल्या जुन्या आज्यांच्या इथं असं पुढं काहीतरी गोंदवलेलं असायचं, ते म्हणजे काही त्याला काही हे नाही. पण वास्तविक काय आहे की तेव्हा हा विचार केला झाला नाही. ही प्रथा चुकीची आहे, कारण ही प्रथा जर चुकीची नसती तर सतीची प्रथा ही जी जुन्या काळी चालत होती ही थांबवली गेली नसती. आणि ह्याच्यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे, कुंकुमार्चन अगदी करावं. देवीची दुर्गा सप्तशती पाठ सोडून तुम्ही देवीची कुठलीही साधना करू शकता. का दुर्गा सप्तशती पाठ वाचायचा नाही? तर त्याच्यामधनं निर्माण होणारी जी कंपनं आहेत ती त्या स्त्रीच्या जनन मार्गावरती आणि गर्भाशयावरती परस्पर त्या निर्माण होणाऱ्या कंपनांचा परिणाम होतो आणि त्याच्यामध्ये जो अग्नी निर्माण होतो त्या अग्नीने त्या मातृभगिनींना शारीरिक त्रास व्हायची शक्यता असते किंवा त्या देहातला अग्नी बदलतो. हे एकमेव कारण आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं कारण नाही. म्हणून दुर्गा सप्तशती बघा गुरुजींना बोलवतात, कारण गुरुजी आल्यानंतर ह्या तत्वाचा गुणच बदलतो. म्हणजे आपण म्हणतो ना, आमच्याकडे दुर्गा सप्तशतीला गुरुजी येणार आहेत, ते गुरुजी पाठ करतात, पण स्त्रियांनी हा पाठ करा. ललिता सहस्त्रनाम तुम्ही करू शकता स्त्रियांनी, ललिता सहस्त्रनाम उत्तम आहे. आणि मी परत एकदा सांगतो, माझे विचार हे माझ्या गुरूंच्या अनुषंगाने मांडतो, पट्टात म्हणून मांडतो. रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी यांनी सुद्धा अन्न बनवताना आपण मागच्या भागातच परान्न हे करताना बघितलं होतं की आपल्या घरामध्ये असलेल्या अन्नपूर्णेची साधना. आता नवरात्र आहे ना, अन्नपूर्णेची साधना करा. घरामध्ये कुंकुमार्चन करताना श्रीयंत्र जसं करताना तसं तुमच्या घरातल्या अन्नपूर्णेवर करा. त्या अन्नपूर्णेवरती केलेलं कुंकुमार्चन तुमच्या घरामध्ये किती उत्तम आरोग्य ठेवतं हे तुम्ही बघा. डोक्यावर मस्तकावर करू नका. कुंकुमार्चन हे नेहमी चरणांवरती केलं जातं किंवा श्रीयंत्र असेल तर मेरू जो भाग असतो त्या मेरूवरती केलं जातं आणि ते त्याच्यामध्ये तुम्ही नंतर कुंकू घरामध्ये वापरतात. आणि कृपा करून मनुष्य देह आपण वापरतो, समाजात वावरत असतो, कोणालाही विधवा, माझ्या कार्यक्रमातली मी तुम्हाला गोष्ट सांगतो उदाहरण. आमच्या ग्रुपमध्ये एक ताई आहेत की नाही त्यांचं वय तेवढं, म्हाताऱ्या नाही आहेत. आणि मग जेव्हा माझ्याकडे कार्यक्रमाला शंकराचार्य येणार होते तर पुस्तक प्रकाशनाच्या वेळी त्यांना मी जाणून बुजून मी माझ्या काही आमचे स्वयंसेवक असतात त्यांना अशी ठरवून कामं देतो की तुम्ही अमुक करा, ते तमुक करा, तशीच करतात. आणि ह्या ताईंना मी मुद्दामून शंकराचार्यांना जेव्हा जो दंड असतो त्याला ओवाळण्याचं काम दिलं होतं. आणि मग त्यांनी मला पहिला प्रश्न केला की अहो हे चालेल का मी केलं तर? म्हटलं का नाही चालणार? म्हटलं हे जर चालणार नसेल तर आपण ते प्रमुख पाहुणे बदलू म्हटलं, पण आपण हे त्याच्यात तुमचा दोष काय? काही नाही. तुम्ही व्यक्ती म्हणून उत्तम आहात, समाजातली सगळी नीतिमूल्य पाळत आहात. परमेश्वराने नियतीने जो क्षण तुमच्या जीवनामध्ये आणलाय ह्याला तुम्ही दोषी नाही. आणि खरंच ही स्वामींची महाराजांची कृपा आहे, हे सर्व सांगायला लागलंच नाही, अक्षरशः शंकराचार्यांना सुद्धा पटलं आणि मी त्या ताईंकडनंच ते वाढून घेतलं. किंवा कधीही त्याच्यामध्ये कार्यक्रमात असेल तर मी असं सांगत असतो, आमच्या 2-3 अशा माझ्या ग्रुपमध्ये आहेत की हे काम तुम्हीच करायचं. कारण का त्यांच्या मनामध्ये जी आढी बसते, आज आपण प्रत्येक जीवनामध्ये मनुष्याच्या कुठला प्रसंग येईल कधी हे सांगता येत नाही. ज्यावेळी आपल्या बाबतीत असं लोक वापरायला हे शब्द गोष्टी वापरायला लागतील किंवा करायला लागतील तेव्हा तुम्हाला कदाचित माझ्या शब्दांची आठवण होईल की हे नाही, आपण समाजात हे चुकीचं वागतोय, असं होता कामा नये. कारण त्या व्यक्तीचा दोष नसतो. हां, त्याच्यात तुम्हाला शास्त्रीयदृष्ट्या काय दिलेलं आहे ना ते तुम्ही करा. घरामधल्या म्हातारी बाई, म्हातारा याचं तुम्ही तिने केलेल्या वाती हे तुम्ही घरामधल्या देवीसमोर लावता, देवासमोर लावता की आजी वात करून दे, कुठे आजोबा असतात. तिने केलेल्या गोष्टी जर वाती जे आहेत बघा, नवरात्रामध्ये ना एक आमचे डॉक्टर काय म्हणायचे की एखाद्या स्त्रीला जर ती जर चिडचिड असेल ना, एखाद्या भगिनींची जर वर्षभर चिडचिड होत असेल ना, तर तिने एक कापसाचा गोळा घ्यावा आणि तो कापसाचा गोळा मांडीवरती वाती कराव्या, म्हणजे तिची चिडचिड कमी होईल. हा एक त्यांनी उपाय सांगितला होता. अग्नितत्व हे 9 दिवसात हे जे अग्नी जो आपल्या वातावरणात असतो ना, तर त्यांनी ह्या कापसाच्या बोळ्याच्या मार्फत, कापूस हे अग्नितत्व आहे, तर त्या तत्वाचा तुम्ही वापर करून ते तत्व तुमच्या देहासाठी वापरू शकता आणि देहातला अग्नी स्थिर करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे. जर एखादा असेल की चमत्कारी स्वभाव असेल तर त्यांनी करून बघा हा, की तुम्हाला फक्त वाद घ्यायची, हातावरती केली तरी चालेल. मग जुन्या काळामध्ये आपण ज्या आजी किंवा जुन्या काळातले आपण म्हातारी माणसं बघितली की काय एखादी भाजी खुडताना किंवा वाती करताना आपण बहुतांश त्यांना पाहिलेलं आहे. मग ह्या सगळ्या ज्या कृती आहेत ना, जर तुम्ही डोळ्यासमोर आणल्या तर ह्या सगळ्या अग्नितत्वाच्या निगडीत आहेत. म्हणून मग जर त्या स्त्रीचा केलेली वात तुम्हाला चालत असेल आणि मग त्याच्यातनं तुम्ही अगदी सुवासिनी म्हणून ओवाळणार असाल तर त्या तुम्ही चुकीचं वागता असं मी एक म्हणेन. मला सांगा, आता देवीच्या मंदिरात आपण बघत असतो, तिथं सगळ्या सुवासिनी जातात का दर्शनाला? ज्यांचे पती नाही तर ती माणसं सुद्धा जातात. आणि ज्याला आक्षेप नाही हा आपला विश्वास पाहिजे. म्हणजे आपण मी स्वामींनी मला नोकरी लावली तरच स्वामी, नाही तर स्वामी नाही, असं नाही चालत. तसं ह्या देवीने मला जर काही अनुभव दिला तरच ती देवी शक्ती, नाही तर नाही. तसं नाहीये. का द्यायचं हे ते तत्व ठरवतं की तुम्हाला काय द्यायचं, पण त्या तत्वाला समर्पण हे मात्र तुमचं पूर्ण हवं, तरच तुम्ही त्याच्यामध्ये सफर करू शकता आणि उत्तम ऊर्जा तुमच्या देहामध्ये एक स्थिर होऊ शकते. हा 9 दिवसाचा कालावधी हा तुमच्या देहामध्ये उत्तम ऊर्जा स्थित करण्याचा कालावधी आहे. एक कृती दाखवतो, अतिशय सोपी कृती आहे, अतिशय सोपी कृती. तुम्ही हात जो आहे हा फक्त हात हा बघा असा मी हे मिटलेला आहे, हा हात तुम्ही असा एकमेकांवर बरोबर 9 वेळा घासायचा. म्हणजे हा डावा हात आहे ना तो 9 वेळा वर आला पाहिजे असा, 1 2 3 4 5 6 7 8 9 हा आला की तुमच्या फक्त डोळ्यांवरती बुबुळांवरती ही पोकळ जागा ठेवा आणि ही जी 2 बोटं आहेत मधली याच्यामध्ये ही तुमच्या आज्ञाचक्रावरती ठेवा आणि ओम श्रीम एवढाच 2च शब्द म्हणा, ओम श्रीम. 9 दिवस ही तुम्ही कृती करा, तुमच्या देहातला अग्नी स्थिर होईल, तुमच्या हातामध्ये एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा निर्माण व्हायला सुरुवात होईल. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.